कसे आहेत मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये. पण आज ही ब्लॉगमध्ये काय मजा मस्ती नाही होणार. आजचा ब्लॉग वेगळा आहे. ते बाईला अंगणवाडीतनं खाऊ भेटले त्याच्याबद्दल, हे बघा हे सगळं खाऊ आहे त्याच्याबद्दल आमचा विषय होणार आहे. पण हे जो खायला आहे त्याच्याबद्दल नाही, त्याच्यात जे किडे मिळतात त्याबद्दल, पाखरं आणि आले हे सगळं त्याच्यात भरलेले आहेत, खराब चणे. आणि तुम्हाला आता पप्पा त्याच्याबद्दल सगळं सांगतील.
याच्यामध्ये सकाळी आपल्याला काय भेटलं बाबू?
पाखरे इकडे तिकडे धावणारे
कुठे आहेत बघू? हा बघ, कुठे कुठे आहेत दाखव आपल्याला, सर्वांना दाखवूया आपण.
आणि चणे पण खूप खराब खराब आहेत, येल्लो येल्लो आहेत सगळे, काय काय तर बघू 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 बघू
आहेत, दिसतील आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सकाळच्या तर आहेतच. कुठे आहेत दाखव.
त्याच्यात बघूया आपण. ही बघा पप्पा, खूप सारी आहे बघा, मला भेटलं. बघा तुम्ही बघू शकता किती किडे आहेत हे बघा, पाखरे धावतात बघा कसे.
कुठे दाखव बाबू? हा हे बघ,
हे बघा दोन दोन आहेत. सकाळी आपल्याला चार चार भेटलेले.
हे बघा, हे चणे बघा, सगळे खराब चणे.
हे बघा पप्पा इथे किती सारे.
हा बघा,
हे असे जर लहान पोरांना दिला तर ते आजारी पडून जातील आणि जर ते आजारी पडले तर ते डॉक्टरकडे जातील आणि आपले मम्मी पप्पाचे पैसे वेस्ट होतील. या असं खाऊ देण्यापेक्षा तुम्ही खाऊच नका द्या. इकडे बघा किती खराब खराब पाखरे आहेत याच्यात. ते बघा, एक तर याच्यात मेलेले पण पाखरू आहेत. हे बघा,
दुसरं कुठे बाबू?
हे बघा पप्पा,
हे बघा, हे असा खाऊ जर अंगणवाडीत लहान मुलांना भेटला जातो आणि हे खाऊन मुलांना पोषण आहारासाठी हा दिलेला खाऊ आहे.
हे बघा पप्पा,
याच्यामध्ये मुलांचं स्वास्थ्य बिघडवण्याचं काम जास्त आहे, याच्याने विषबाधा वगैरे होण्याची खूप शक्यता आहे.
आणि इकडे बघा पप्पा,
शासनाकडून जो खाऊ दिला जातो तो अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचा आहे. बाकीही भेटलेले आहे. मागच्या महिन्यात पण आम्हाला गहूमध्ये आल्या भेटल्या होत्या, तो आम्ही नदीत सोडला.
पाखरे मिळाले. तुम्ही पुढच्या ब्लॉग मध्ये बघलाच असेल.
पण मला वाटलेला का एखादा स्टॉक असेल खराब, एखादा स्टॉक खराब असेल, पण या महिन्यात हे चणे भेटले.
हे बघा पप्पा, हे बघा,
हे चणे भेटले, याच्यामध्ये स्पष्ट दिसतात, पारदर्शक कागद असल्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला किडे वगैरे दिसतात.
हे बघा पप्पा,
आता बघा दुसऱ्या दुसऱ्या पॉकेटमध्ये पण भेटतात, असं नाही की आपल्या एकाच पॉकेटमध्ये आहे.
हे बघा.
तर तुम्हालाही जर खाऊ भेटला असेल तर तुम्ही सुद्धा चेक करा. आज सकाळी आम्हाला या खाऊमध्ये हे किडे वगैरे भेटले, त्याच्यानंतर आम्ही पंचायत समितीच्या बालविकास कार्यालयामध्ये गेलो होतो. माझ्यासोबत युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष पराग मोहिते होते, वाकडी गावचे माजी सरपंच श्री संदीप पाटील होते. तिघांनी तिथे जाऊन जे बालविकास अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून
हे बघा, हे बघा पप्पा,
विषयासंदर्भात चर्चा केली आणि जे काही
किती सारे पाखरे आहेत.
जो कोणी ठेकेदार वगैरे आहे, जो ठेकेदार आहे त्याच्यावर कडक कारवाई करण्याची आणि त्याचा ठेका, संबंधित ठेका कॅन्सल करण्याची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यानुसार त्यांनी शोकेस नोटीससुद्धा काढलेली आहे आमच्या विनंतीनुसार. तर बघूया त्यांच्याकडून काय कारवाई होते. हा,
आणि हे जे प्लॅस्टिकचे आहेत म्हणून आपल्याला दिसतात. आम्ही खोलून बघलेलं म्हणून आम्हाला आले बिले दिसली.
मागच्या वेळेला आपल्याला दिसलेलं ना बाबू याच्यात, या वेळेला हे चणे आलेले आहेत.
हा,
तुम्हाला पण आले असतील, कोणाला आले असतील, अशाच प्रकारचे चणे वगैरे भेटले असतील तर कमेंटमध्ये फोटोज, तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये मेन्शन करा, कारण हा विषय आम्ही योग्य प्रकारे हाताळणार आहोत.
हे बघा, हे बघा पप्पा.
त्या संदर्भात जे एक मिनिट बाबू, माझा मोबाईल आण.
आणि कागदामध्ये पण दाखवलंय किती वेळ, किती महिने आपल्याला खाऊ भेटतो.
हां, का काय काय खाऊ भेटतो, काय नाही भेटतो, त्या संदर्भात आम्ही तुम्हाला सांगतो. आम्हाला जी
बघा, याच्यात किती महिने खाऊ भेटतो. आणि तेच खाऊ मध्ये सारे किडे बिडे पाखरे आले असतात. आणि याच्यात पण तेच मिळालं आपल्याला नेमकं.
तर सदर विषयासंदर्भात आम्ही सकाळीच बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रवीण पाटील यांना भेटलो. माझ्यासोबत युवा सेनेचे युवा अधिकारी, जिल्हा युवा अधिकारी श्री पराग मोहिते होते, वाकडी गावचे माजी सरपंच संदीप पाटील होते. आम्ही जे आपले प्रवीण पाटील होते, जे बालविकास प्रकल्प अधिकारी, यांच्याशी संबंधित विषयावर चर्चा करून जो संबंधित ठेकेदार आहे याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याचा ठेका रद्द करण्याची मागणी केलेली आहे. त्यानुसार त्यांनी आमच्या मागणीला प्रतिसाद देऊन शोकेस नोटीससुद्धा काढलेली आहे आणि त्या संदर्भात आम्हाला PDF स्वरूपात ती नोटीससुद्धा पाठवलेली आहे, ती बघू शकता तुम्ही. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जर तुम्हालाही अशा पोषण आहारामध्ये कुठे आल्या किडे वगैरे काही सापडत असतील तर आपल्या या ब्लॉगमध्ये तुम्ही कमेंट स्वरूपात तुमचं मत नोंदवा, तुमचं नाव, तुमचा गाव आणि कुठल्या आहारामध्ये तुम्हाला काय म्हणजे आली भेटली. आम्ही चर्चा करत असताना त्यांनी चर्चेच्या स्वरूपात सांगितलं की मागच्या महिन्यामध्ये मी नाव विसरलो, पण त्या संदर्भात मी त्यांच्याकडून ते लेखी जे कागद आहेत, कोणीतरी एका पालकांनी त्यांच्याकडे तक्रारी केली होती की हे जो आता हे काय मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन्स वगैरे आहेत, याच्यामध्ये लेंडी भेटली होती, उंदराची लेंडी भेटली होती. तर पालकांनी त्या संदर्भात तक्रार केली होती. त्या संदर्भात जे आपले ठेकेदार आहेत त्यांना शोकेस नोटीस काढली होती आणि जो हा विभाग आहे, विभागाचे जे कोणी अधिकारी आहेत, मुख्य अधिकारी आहेत रायगड जिल्ह्याचे, यांनाही त्या संदर्भात लेखी स्वरूपात तक्रार कळवली होती, परंतु कोणतीही कारवाई काही झाली नाही. फक्त त्यांना रिप्लेस करून तो जो खाऊ होता तो फक्त रिप्लेस करून दिला, ही या प्रकारची कारवाई झालेली आहे. परंतु आपण या संदर्भात योग्य ती कारवाई, संबंधित ठेकेदाराचा ठेका रद्द करण्याची मागणी केलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी शोकेस नोटीससुद्धा काढलेली आहे. बघूया आता त्यानुसार काय कारवाई होते. आता हे तर हा खाऊ आम्ही मुद्दाम फोडलेला नाही या वेळेला, कारण याच्यामध्ये ते बोलले की आपण पंचनामा वगैरे करू पंचांच्या उपस्थितीमध्ये, या खाऊमध्ये काही किडे वगैरे काय निघतात का, म्हणून आम्ही हा खाऊ खोललेला नाही आहे, कारण ते बोललेले आहेत की पंचनामा वगैरे आपल्याला करायचा आहे. आणि मला गॅरंटी आहे का याच्यामध्ये पण तुम्हाला किडे वगैरे भेटतील, किडे भेटतील नाही भेटतील, परंतु हा जो पॉकेट तुम्ही खोलला ना तर तुम्ही यातलं धान्य खाऊ शकत नाही. या प्रकारचं धान्य असतं. प्रत्येक वेळेला आम्ही ते नदीत सोडण्याचं काम करतो, कारण या प्रकारचं निकृष्ट दर्जाचं अन्न कोणीही खाऊ शकत नाही. आणि हे शासन मला काही समजत नाही की याच्यावर का खर्च करते, ठेकेदारांना पोसण्याचं काम करते का काय करते. आता तुम्ही सांगा, हे मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन्स 1 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांसाठी, हे तुम्ही फोडून बघितलं ना तर याच्यामध्ये कुठल्या कुठल्या झालेल्या असतात, कोणीच खाऊ शकत नाही. त्याच्यानंतर हे एनर्जी ड्रिंक्स, मुगडाळ खिचडी प्रीमिक्स, सडलेले तांदूळ असतात याच्यामध्ये, मूग असतात, हे पण तुम्ही खाऊ शकत नाही. तर मागच्या वेळेला आम्ही पूर्ण पिऊच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही की आपण पूर्ण ते नदीमध्ये माशांना खाऊ घातला होता, कारण आपण खाऊ शकत नाही, दुसऱ्यांना पण हे देऊन चुकीचं आहे, त्यामुळं आपण ते पूर्ण नदीत सोडलं होतं. मग तर ब्लॉगच्या शेवटी आमची जी बालविकास अधिकारी आहेत प्रवीण पाटील यांच्यासोबत जी काही चर्चा झाली, जे आम्हाला थोडं मोजकं काय रेकॉर्ड करता आलं त्या क्लिपसुद्धा जोडत आहे. त्याच्यानंतर त्यांनी जी काही शोकेस नोटीस वगैरे काढलेली आहे त्याचे फोटोसुद्धा टाकतोय. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा की त्यांच्याशी चर्चा करताना मी आपल्या पनवेल तालुक्यासाठी किती आहार येतो या संदर्भात विचारणा केली असता टोटल आपल्या तुम्ही बघू शकता या पेजमध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजना पनवेल 1 विषय बालविकास प्रकल्प पनवेल अंगणवाडी निहाय कच्चे धान्य मागणी पत्रक. यामध्ये तुम्ही बघू शकता की एकूण किती लाभार्थी आहेत, तर पनवेल तालुक्यामध्ये 5761 लाभार्थी आहेत. त्याच्यामध्ये प्रति लाभार्थी म्हणजे गहू, आता हा जो तक्ता बघू शकता की प्रति लाभार्थी प्रतिदिन आहार ग्रॅममध्ये तर किती, गहू 59 ग्रॅम, आहाराचे दिवस किती तर 50, त्यानुसार 2950 ग्रॅम भेटतात. आणि लाभार्थी संख्या किती मगाशीच सांगितली 5761. एकूण किती किलो जातो तर 16,994 किलो गहू हे पनवेल तालुक्यात पुरवले जातात. त्यानंतर येतो मसूर डाळ 30 ग्राम प्रतिदिन, आहाराचे दिवस 25, प्रति लाभार्थी पॉकेट 750 ग्रॅमचं तुम्हाला पॉकेट भेटतो. ती पण लाभार्थी संख्या आहे 5761, 4320 किलो मसूर डाळ पुरवली जाते 5761 लाभार्थ्यांना. त्यानंतर येते मुगडाळ 26 ग्राम प्रतिदिन आहारानुसार 25 दिवसाचा आहारानुसार 650 ग्रॅमचं पॉकेट तुम्हाला पुरवलं जातो. त्यात पण लाभार्थींची संख्या सेम आहे, 3744 किलो मुगडाळ असते. त्यानंतर मिरची 4 ग्रॅम 50 दिवस, त्यानुसार प्रति लाभार्थी पॉकेट तुम्हाला 200 ग्रॅमचा भेटतो. ते पण टोटल 1152 ग्राम, सॉरी 1152 किलो पूर्ण पनवेल तालुक्यांसाठी मागणी केली जाते आणि त्यानुसार शासनाकडून पुरवठा देखील केला जातो अशा निकृष्ट दर्जाचा. त्यानुसार हल्दी 4 ग्रॅमनुसार आहाराचे दिवस 50 सेम 200 ग्रॅम, हे पण 1152. मीठ 7 ग्रॅमनुसार 50 दिवस 350 ग्रॅमचा पॉकेट 5761 लाभार्थी संख्या. त्यानुसार हे पण किलोमध्ये सांगायचं तर 2016 किलो पूर्ण पनवेल तालुक्यासाठी शासनाकडून मीठ पुरवला जातो. त्यानंतर येतो सोयाबीन तेल. सोयाबीन तेल 10 ग्रॅम 50 दिवसासाठी तर 500 ग्रॅमचं पॉकेट भेटतो. टोटल तुम्हाला किलोमध्ये सांगायचं तर 2880 किलो सोयाबीन तेल. परंतु आत्तापर्यंत मला तरी या किटमध्ये कधीही सोयाबीन तेल मिळालेलं नाही आहे. तुम्हाला कोणाला मिळालं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर जर शासनाकडून ही मागणी केली जाते आणि शासनाकडून हा ठेकेदाराकडून हा मालसुद्धा पुरवला जातो, तो हा सोयाबीन तेल कुठे गायब होतो. त्यानंतर येतो चवली 30 ग्रॅम प्रतिदिवस 25 दिवसाचा 750 ग्रॅम टोटल तालुक्यासाठी जातो 4320. चवली पण अजूनपर्यंत भेटली नाही. त्यानंतर येतो मटकी 26 ग्रॅम, आहाराचे दिवस 25, 650 ग्रॅमचं तुम्हाला पॉकेट असतो, ती पण 3744. तर चवली आणि मटकी आणि सोयाबीन तेल अजूनपर्यंत कधीही मला तरी माझ्या मुलीच्या किटमध्ये मला भेटले नाही. आणि चर्चा करत असताना, अधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना आमच्या लक्षात आलं की हा जो स्टॉक आहे तो मार्च महिन्याचा स्टॉक ऑगस्टमध्ये वितरित केला जातोय.
आणि पप्पा, याच्यात बघा सोडलेले चणे पण आहेत.
सडलेले चणे बघू शकता तुम्ही, त्यांना होल पडलेत.
एक बघा दगडासारखा चणा दिसला, खराबवाला सोडलेला,
हे बघा होल बघा तुम्ही, चण्याला होल. हे बघा, हे असे चणे आपण आपल्या लहान बालांना खायला घालायचं का?
फुटले बिटले. हे बघा, इकडं बघा पप्पा.
याच्याने पोषण आहार, याला पोषण आहार बोलला जातो का? या गुरांना पण आपण खायला घालू शकत नाही. या आपल्या 6 ते 3 महिन्याच्या बालकांसाठी शासनाकडून अशा प्रकारचा पुरवठा केला जातो. हे आपल्या मुलांना खायला घालाल का तुम्ही? मध्ये चुकी आपली आहे, कारण आपण कुठल्याही प्रकारे अशा प्रकारच्या आपल्याला जो शासनाकडून निकृष्ट दर्जाचा जो आहार भेटतो त्या संदर्भात आपण योग्य ठिकाणी तक्रार करत नाही. त्यामुळे या अधिकारी वर्गांचा, ठेकेदारांचा फावतो. मधले जी चैन साखळी असते ही लोकं काय करतात तर यांच्या प्रॉफिटसाठी, आता मागे तुम्ही बघितलं असेल की दुधात भेसळ, डुप्लिकेट दूध, पावडरीचं दूध पॉकेटमध्ये वितरित केला जातो. चला ते प्रायव्हेट सेक्टर झाला, पण हा शासनाकडून मिळालेला खाऊ आता याच्यावर तुम्ही बघाल, या चण्यांवर बघाल, नाही मॅन्युफॅक्चरिंग डेट नाही एक्सपायरी डेट, तर कसं समजायचं? आणि याची पॅकिंग पण तुम्ही बघाल, कुठल्याही प्रकारचं नाव नाही, काय नाही. तर या अशा चुकीच्या गोष्टी घडत असतील तर आवाज उठवायला सुरुवात करा. आपल्या प्रत्येक गावामध्ये एक गाव कमिटी असते, ग्रामपंचायतीनुसार वेगवेगळ्या कमिटी असतात, जशी की अंगणवाडीसाठी कमिटी असते, आहार रेशनसाठी कमिटी असते, त्याच्यानंतर शिक्षण कमिटी असते. अशा वेगवेगळ्या कमिटी आपल्या ग्रामपंचायतमार्फत स्थापन केल्या जातात. तर माझी सर्व ज्या कमिट्या आहेत, समित्या आहेत, यांना विनंती आहे की तुम्हाला या कमिटीवर काम करण्यासाठी जी संधी दिली आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये थोडा वेळ जरा घाला. महिन्यातून एकदा हा खाद्यपदार्थ वितरित केला जातो, त्यामुळे थोडा तुम्हाला वेळ मिळेल, त्यानुसार तुम्ही चौकशी करा की कुठल्या प्रकारचा खाऊ आला आहे, त्या खाऊचा दर्जा काय आहे. त्यानुसार तुम्ही आपलं पंचायत समितीमध्ये बालविकास अधिकारी आहेत त्यांना जाऊन भेटू शकता, लेखी स्वरूपात या तोंडी स्वरूपात तुमची तक्रार नोंदवू शकतात. जर अशा प्रकारे जर धान्य आपल्याला भेटत असेल त्यानुसार जर तुम्ही तक्रारी कराल, तक्रारीचा योग्य प्रकारे फॉलोअप घेणार, तर मग हे शासकीय अधिकारी वगैरे असतात यांनासुद्धा त्याच्यावर कारवाई करणं बंधनकारक होते. पण फॉलोअप घ्या मित्रांनो, कारण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण हा जो धान्य वगैरे येतोय तो आपल्याच पैशातून येतोय, आपल्या टॅक्स स्वरूपातील पैशातून येतोय आणि याच्यावर करोडो रुपयाचा शासनाचा खर्च होतोय.
तर तो खर्च आणि तो पैसा हे जे संबंधित ठेकेदार असतात त्यांना गिळण्याची संधी देऊ नका, तुम्ही भ्रष्टाचार करण्याची संधी देऊ नका. त्यासाठी आवाज उठवा, लेखी स्वरूपात आपल्या तक्रारी कळवा. आणि आज जी काय आमची चर्चा झाली, जे बालविकास प्रकल्प अधिकारी होती, त्या ब्लॉगच्या शेवटी आम्ही तुम्हाला त्या व्हिडिओज आहेत त्या टॅग करतोय, तर त्यासुद्धा बघा तुम्ही. त्यांनी आम्ही चर्चा केली त्यानुसार जी मागणी केली त्यानुसार त्यांनी शोकेस नोटीससुद्धा काढली आहे. तर बघूया, शोकेस नोटीस तर काढली आहे, त्यानुसार काय कारवाई होते आणि जर कारवाई नाही झाली तर याचा फॉलोअप आम्ही वरच्या पातळीवर नक्कीच घेणार. त्यांचे कोणी वरिष्ठ असतील त्यांच्याकडेही जाणार, त्यांचेही कोणी वरिष्ठ असतील त्यांच्याकडेही जाणार. परंतु या विषय या संदर्भात तुमच्याकडून जर आम्हाला काही मदत करता आली तक्रारी स्वरूपात, तुम्हालाही जर अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा खाऊ मिळाला असेल तर कमेंटमध्ये तुमचं ते खाऊ असे किडे वगैरे काय भेटले असतील तर तुमचं नाव आणि पत्ता नक्की मेन्शन करा. धन्यवाद.
तर असा खाऊ तुमच्या लहान बाळाला कोण पण असेल त्याला देऊ नका. आणि जर कदाचित भरवायचं पण असेल पण पॅकेट खोलून बिलून बघा, असं काय असलं तर आपण म्हणजे ते ऑफिस बिफिस असेल त्यांना सांगून ठेवायचं त्याच्यात असे काय पण असतात. आणि हे बघा, हे किती खराब खराब पण चणे आहेत, सडलेले चणे आहेत हे बघा.
अजूनही आपण खोलले नाही, ते नंतर खोलू, जेव्हा पंचनामा होणार आहे त्याच्यामध्ये खोलू आपण ते. चला बाय कर सर्वांना.
Bye, good night, sweet dream, take care, bye bye.
गरमलाच आहे ना?
THR आहे, THR.
नाही अगर THR आहे.
जुनावाला THR.
आत्ता हे डिलिव्हर झालं.
अच्छा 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 अच्छा.
कधी झालं डिलिव्हर तुला? आज मिळालं हे.
मग हे रिपोर्ट करून टाका जिथं जिथं.
नाही नाही साहेब, रिपोर्ट वगैरे नंतरची गोष्ट.
हां
रिपोर्ट वगैरे तुम्ही करालच, कारण आता आम्ही इथपर्यंत आलोय.
हां, नाही नाही, म्हणजे हेतलं नाही, सगळीकडचं स्टॉक.
सगळ्यात ऐका ना, आता हा स्टॉक आउट किती झाला तुमच्याकडनं? मॅडम, किती स्टॉक येतो तुमच्याकडे पनवेल महानगर, पनवेल तालुक्यापुरता?
ते मुलांवाईज असतं आपले, म्हणजे एक चार
नाही नाही, समजा पनवेल पूर्ण तालुक्यासाठी तुमच्याकडे किती स्टॉक आला या महिन्यात?
या महिन्यात
स्टॉक साहेब आमच्याकडे येत नाही, परस्पर त्या अंगणवाडीत उतरवलं जातं आम्हाला.
मी काय म्हणतो, तुम्ही म्हणालात मगाशी की पुण्यावरनं आलात, बरोबर?
त्यांना स्टॉक पाहिजे.
हा सगळा सामान जे काही आहे ते पुण्यावरनं येतं.
हां, फेडरेशनचा माल मतलब महाराष्ट्र कंझ्युमर स्टेट फेडरेशन आहे ना, त्यांच्या मार्फतच येतो.
पुण्यावरनं कुठे येतं ते? हा, पण हे कुठे येतं? म्हणजे ते डायरेक्टली त्यांच्याकडे तर लिस्ट तुमच्याकडनं जात असेल ना,
हां,
आम्ही जिल्हा परिषदला देतो.
पहिले आम्ही हां
बरोबर? मग जिल्हा परिषद डायरेक्ट डिलिव्हर करते की कसं होतं ते?
काय काय जिल्हा परिषद,
जिल्हा परिषद हे जे सामान आहे, तुम्ही जे जिल्हा परिषदला लिस्ट देता त्या लिस्टनुसार हे सामान येतं.
हां, तिथून तिथून मागणी जाते.
सर मी कंप्लीट करतो, मग आपण थोडंसं बोलूया. जिल्हा परिषदकडे तुम्ही लिस्ट देता, जिल्हा परिषदकडे तुम्ही लिस्ट दिल्यानंतर त्याचं हे सामान येतं, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही दिलेल्या लिस्टनुसार सामान येतं, म्हणजे त्याची जी काही मॉडरेशन असणार किंवा त्याच्यावरती जे काही लक्ष ठेवणं किंवा तपासणी, याची जबाबदारी इथल्या स्थानिक प्रशासनाची बनते, पनवेल तालुक्यामधल्या, म्हणजे या कार्यालयाची बनते, बरोबर आहे. हे जरी परस्पर त्यांना जातं आहे, मग हे कोणीतरी तपासत असेल ना, का डायरेक्ट पॅकिंग होऊन परस्पर पाठवलं जातं घरी?
आणि ह्याच्या संदर्भातलं जिल्हा कार्यालयाकडे ते कॉन्ट्रॅक्ट होतात, मग तिथे मी कळवतो, ते त्यांच्या थ्रू ते त्यांना देते. कारण की आमची मागणी जी आहे ना, ती आमची मागणी जिल्हा कार्यालयाला
सर तुमचे
तुमचा पण
जाते आणि जिल्हा कार्यालयाकडून तिकडे आदेशित केली जाते, म्हणजे फेडरेशनला. असं असं होतं. म्हणून मग आम्ही ते लगेच कळू आणि लगेच ॲक्शन घेण्यासंदर्भात तुमचं पण संदर्भ देऊ, असे असे झालेले.
आणि सर आता मला तुम्ही एक काम करा.
साहेब मी काय म्हणतो, आता तुमच्या इथे हे एक मिनिट हरीश, तुमचे आता इथे तुमच्या वरिष्ठ अधिकारी कोण आहेत की डायरेक्ट आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोलायचं?
नाही नाही, आमचे माझ्या वरती आहेत ते जिल्हा कार्यक्रम अधिकारी म्हणून आहेत, मॅडम आहेत निर्मला कोचीस मॅडम, जिल्हा परिषदेला, हां, अलिबागला.
कुठे बसतात त्या? जिल्हा परिषद म्हणजे अलिबागला, बरोबर आहे.
हां,
ठीक आहे, त्यांचा नंबर आम्हाला द्या, आम्ही त्यांच्याशी बोलणार.
हो हो.
आम्हाला 48 तासामध्ये रिझल्ट पाहिजे साहेब. मी तुम्हाला स्पष्ट शब्दामध्ये सांगतो, कारण काय तुम्हाला
नाही, आम्ही आणि आणि कुठला आहे तो त्या मी पत्रामध्ये पण देणार आहे की हा माल स्टॉप करावा, म्हणजे ती पहिली सेविकेने सर्च करावं प्रत्येक घरात जाऊन
हां
आणि
जिथं वाटप केलेलं आहे त्याची एकदी तपासणी करून घ्या. म्हणजे कधी काय काय होतं की लाभार्थ्याला दिलेला आहे तो बघत नाही, तो ठेवून देतो, म्हणजे त्याला लागेल त्यावेळी खोलणार ना. पण आताच सांगितलं का
मी काहीही कारवाई करू नये किंवा काय करू नये, तुम्ही स्पष्टपणे तुमच्या त्या ठेकेदारांची नावं, प्रशासकीय अधिकारी जे जे आहेत याला रिस्पॉन्सिबल, त्यांची सगळ्यांची नावं जाहीर करा. आम्ही त्यांच्या सगळ्यांवरती कारवाई करणार, एकालाही सुट्टी मिळणार नाही त्यातनं. हे असं खायला घालायचं मुलांना?
नाही नाही, तसं बरोबर आहे.
साहेब तुम्ही तुमच्या मुलांना खायला घालाल काय?
नाही ना, बरोबर आहे, कोणालाच खाऊ घालायला नाही पाहिजे.
मग हे आलं कसं बाहेर आणि गेलं कसं त्यांच्यापर्यंत?
पहिलं कसं आहे, आम्हाला रिपोर्टिंग करतात ना, जसं रिपोर्टिंग आलं ना तिथं आम्ही लगेच कळवतो त्या गोष्टी.
साहेब रिपोर्टिंग करायला प्रत्येक पालक तुमच्याकडे येऊ शकत नाही.
आणि असं नाही नाही, एक एक
जसं यांनी मागाशी म्हटलं, आदिवासी लोक जे आहेत किंवा ज्यांची खरंच परिस्थिती नाहीये की बाबा हे सगळं हे करणार, ते काय करणार, ह्याच्यातली साफ करून घाण काढून देणार आणि जेवढं उरेल तेवढं आपल्या मुलाला खायला घालणार.
आता आमच्याकडं
त्याचीही क्वालिटी त्याच प्रकारची असते.
नाही नाही, तसं नाही. मध्ये पण आम्ही काय केलेलं, सूचना बोर्ड लावायला सांगितलेले की आहार प्राप्त झाला की 15 दिवसाच्या आत THR आहे तो लगेच आम्हाला खोलून सांगावं त्यांनी की खराब झालेला आहे, म्हणजे तो आणून द्यायचा अंगणवाडीत. आम्ही तो रिपोर्ट जेवढे आहेत सगळ्यांना आम्ही मेसेज देतो की असं असं काय काय ठिकाणी प्राप्त झालं. तर कसं आहे, ते वरतून जे काय सेंट्रलाइज टेंडर आहे त्यामुळे पद्धतीने ते सगळे आमची मागणी जाते, तो काय आहार येतो आणि तो डायरेक्ट अंगणवाडींना वाटप सुरू चालू होतो, म्हणजे त्या रुटीनमधला. आणि ज्यावेळी हां सेविकेकडून मार्फत
तुमचं रुटीन मला समजलं साहेब, तुम्ही जे बोलात ना रुटीन मला समजलं. दोष काय तुम्हाला सांगतो साहेब, काय आहे माहिती का तुम्हाला, तुम्ही वरती लिस्ट पाठवली की तुम्ही समजता, तुमचं डिपार्टमेंट समजतं की आमचा कारभार संपला, बरोबर आहे साहेब.
नाही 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 नाही, तसं नाही समजत.
जर तसं नसतं तर मग ह्याची तपासणी का नाही झाली? हे प्रत्येकाच्या घरी आपोआप गेलं का?
आणि सर मला अजून एक विचारायचं, याचं वेट किती आहे?
बरोबर आहे.
याचं वेट किती आहे? म्हणजे तुमच्या डिटेल्सनुसार जो आज पुरवठा केलाय तर चण्यांचा एका युनिट मागे, एका मुलामागे चणे किती दिलेले आहेत, किती किलो दिलेले आहेत
वेट काय
मॅडम, किती दिले जातात एका विद्यार्थ्यामागे किंवा एका मुलामागे?
एका विद्यार्थ्यामागे या महिन्यात?
1 किलो वगैरे.
1 किलो. याचं वेट किती आहे?
एक याचं वेट किती असणार सांगा मला.
दोघं एकच अर्धा अर्धा
ते पॅकेट आहे ना,
नाही नाही, याचं सांगा ना
किलो.
नाही नाही नाही,
मला. चला, एका पॅकेटचं सांगा किती आहे,
अर्धा किलो असेल I think.
नाही,
किती सांग रिझन.
अर्धा नाही, तुम्हाला फोटो सहित दाखवतो मी. 750 ग्रॅम आहे.
म्हणजे एकाचं 750, त्याच्यामध्ये 250 ग्रॅम कमी आहे.
टोटल किती पॅकेट
हे बघा, 750 ग्रॅम, 752 ग्रॅम, एकाचं 752 ग्रॅम, एकाचं
ही चोरी आहे, चोरी शासनाकडे गेलेली.
पावती.
756 ग्रॅम.
हे कोणत्या महिन्यात आहे तुम्ही?
ही शासनाची केलेली, शासनाने दिलेल्या तुम्हाला सुविधांची केलेली चोरी आहे,
हरिग्राम कोणाकडे आहे?
एक मिनिट, पावती.
बरोबर आहे?
हरिग्राम कोणाकडे आहे?
तांडेल मॅडम.
कुठे आहेत तांडेल मॅडम?
खाली.
हे बघा, हे मला आज भेटलेल्या गोष्टी आहेत का? गहू 4, साखर.